नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, टोमॅटो बाजारामध्ये मोठ्या चढउतार झालेला आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप टोमॅटो मार्केट रेट जे आहे आजच्या मितीला 4000 रुपये. चंद्रपूर असेल, पनवेल असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, चंद्रपूर असेल, महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट जे आहे 4000 रुपये प्रति क्विंटल पनवेल या ठिकाणी आहे, रायगड या ठिकाणी आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी 4000 रुपयाचे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण, सरासरी टोमॅटोचा बाजारभाव 20 रुपये ते 40 रुपये प्रति किलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा टोमॅटो बाजारभाव आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या मितीला सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे ते 40 रुपये प्रति किलो हा भरपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर बघूया सविस्तरपणे बाजारभाव. पुण्यामध्ये 562 क्विंटल अवकल्ले 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे पुण्यामध्ये 20 ते 25 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील मुंबई 3608 क्विंटल अवकाले 2400 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 24 ते 30 रुपये मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केट चंद्रपूर मार्केट 815 क्विंटल अवकल्ले 2100 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 21 ते 40 रुपये. पनवेल 985 क्विंटल अवकल्ले 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये आहे. 985 क्विंटल अवकल्ले 3500 ते 4000 रुपये मार्केट रेट आहे. अमरावती 140 क्विंटल अवकल्ले 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 2500 ते 3000 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मार्केट संगमनेर 670 क्विंटल अवकल्ले 530 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे संगमनेरमध्ये 5 रुपये ते 23 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर चंद्रपूर 4000 रुपये, पाटण 1450, संगमनेर 2250, खेड चाकण 1500, श्रीरामपूर 2000, घोटी 1600, राहता 3250, कळमेश्वर 3500, अकलूज 2000, अमरावती 3000, पुणे खडकी 1800, पुणे पिंपरी 2000 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप आजचे सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या शहराचा विचार जर केला तर यामध्ये पुणे खडकी 1800, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 2000, चांदवड 3350, वाई 2000, मंगळवेढा 1800, कामठी 4000, हिंगणा 3500, पनवेल 4000, मुंबई 3000, रत्नागिरी 2200, इस्लामपूर 2000, सोलापूर 1900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. रोजच्या रोज टोमॅटो बाजारभाव सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी चॅनलचं बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.